पूर्णा शहरातील विविध नगरातून मुस्लिम समाज जामा मस्जिद समोर जमा होऊन मोठ्या उत्साहात ईद ए मिलादू नबी जुलूस काढून शहरातील बसवेश्वर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, मस्तानपुरा, शिवाजीनगर, कुंभार गल्ली, खुर्शी मोहल्ला या मार्गाने जामा मस्जिद समोर मिरवणूक पोहोचली. जामा मस्जिदचे शाही इमाम मौलाना शमीम अहमद रिजवी, मौलाना अब्दुल रशीद साहब बरकाती, मौलाना अहमद राजा व इतर मौलानांनी धार्मिक प्रवचन केले. त्यानंतर कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक रोप खुरेशी यांनी केले तर सूत्रसंचालन रफिक सर यांनी केले. यावेळी ईद ए मिलादूच्या कमिटी या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले तर माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे यांच्या वतीने हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आज पूर्णा शहरामध्ये इस्लाम धर्माचे संस्थापक व प्रसारक, अखिल विश्वाला इस्लाम धर्माचा प्रसार करणारे ते शेवटचे महान पैगंबर होते. आज पूर्णा शहरामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये ईद ए मिलाप या कार्यक्रमाचं कमिटीच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. आज सकाळी 9 वाजल्यापासून ईद ए मिलापच्या निमित्तानं संपूर्ण शहरामध्ये भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि या कार्यक्रमाला सर्व पूर्णा शहरातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी शुभेच्छा दिल्या. आज मी पूर्णेकरांच्या वतीनं मी मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक हार्दिक, मुस्लिम बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांच्या तत्वावर सर्व मुस्लिम बांधवांनी चालण्याचे त्यांना शक्ती देवो अशी या ठिकाणी मी प्रार्थना करतो आणि मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.